jaysevalal. कशक सुमार गोरकटमाळो मळण भळण रो आनंदी रो एकत्र रो सेवा भाया केगो सेवा भाया बोल अनमोल छ सबेन मालम छ. देखो आपण महापुरुषेवर जो कोण जयंती मनावचा, पुण्यतिथी मनावचा, कहा मनावचा, कसे सारू मनावचा, आपेर जो कोण काही मोजकेच लोक छ. आपण जर पहिले ते विचार करन गे तो गोरपेठ Banjara आपेरो धर्मगुरु, दुसरो धर्मगुरु देमागुरु बरोबर. वर नंतर आपण lakhi shah baba Banjara, Sevalal Maharaj, वर नंतर जंगी भंगी, मिठू फुकिया असे बकम काही आपेर योद्धा बी छ. वर नंतर जेतालाल महाराज, रामराव महाराज, सामकी याडी आपण येंदेन आदर्श मानाचा आणि वंदेर जे विचारश्रेणीचं वंदेर विचारश्रेणी आपल्या माते माणू आणि समाजेमा एकता अखंडता निर्माण रेणू करताना आपण वंदेर जयंती आणि पुण्यतिथी मनावचा. कारण की वो एक्स्ट्रा ऑर्डिनरी लोक र आपल्या समाजासारू युनिक लोक र आणि वंदेर विचारश्रेणी आपल्या समाजासारू खूप दृढ र, समाजेर हितेमाईरी र करताना वंदेर आपण मनावचा. वसोच समाजेमाई हितेरी आची विचारश्रेणी आपल्या मातेमाई निर्माण वेणू करताना ही आपण जयंती आणि पुण्यतिथी निर्माण आपण मनावचा आणि वर आदर्श करताना आपण अंग आपल्या आखी हुड्यांग रकाडनताणी असे आचे आचे काम घडान लाव. समाजेमाई एकता कुकाई निर्माण वे, समाजेमाई गरिबी दूर कुकाई वे, समाजेमाई जे अंधश्रद्धाचं जे व्यसनचं जे नाळी नाळी प्रकारे आपल्या विचारश्रेणीचं वो सब विचारश्रेणी बंद वेताणी एकच गोरवाटीप गोर धाटीप गोर गटडी सांभाळनताणी आंग कुकाई बढिया हेरबद्दल विचार करेन चावचं. आची आची वात वो करमेलेचं श्री वसंतराव नाईक साहेबेर आपण आज आदर्श लेरचं बरोबर. अब दी लेजंड लेजंडरी लोकूर म्हणजे मान्य श्री वसंतराव नाईक साहेब आणि आपेरो धर्मयोद्धा lakhi shah baba Banjara दोईर बी फक्त दी दिदनेर अंतरेमय जो कोण जयंती यारीचं एक जुलै आणि चार जुलै बरोबर. तो असे आदर्श लोक वंदेकंती आदर्श लोक की समाजामध्ये एकता निर्माण व आणि जे गरजेरी वात छिनी वो गरजेरी वात खतम वे जावं आणि समाज वापस हारोभरो वे जावं. समाजेमय एक दुसरे मान सन्मान सब लोक कर. बस असंच अपेक्षा सेवा भायाकन करूचू. सब जयंती आचेती मनाव. दोई लेजेंडेर जयंती बित निमित्त खूप खूप शुभेच्छा. वंदेर विचारश्रेणी तमार माध्यम जावं असं सेवा भायाकन अपेक्षा करूचू. जय सेवालाल सेन साहेब.